बुलेटिनची सुरुवात बारामतीमधल्या अत्यंत मोठ्या बातमीनं करूयात. Baramatiमध्ये शरयू मोटर्समध्ये सर्च ऑपरेशन करण्यात आलेलं आहे. श्रीनिवास पवार यांच्या शरयू मोटर्समध्ये हे सर्च ऑपरेशन करण्यात आल्याची माहिती मिळतीये. पोलिसांकडून सर्च ऑपरेशन हे सुरू आहे. श्रीनिवास पवार हे युगेंद्र पवार यांचे वडील आहेत. युगेंद्र पवार यांच्याकडून पैसे वाटप झाल्याच्या तक्रारीनंतर ही कारवाई करण्यात येते. शरयू मोटर्समधून पैसे वाटप केल्याची अजित पवार गटानं निवडणूक आयोगाला तक्रार दाखल केलेली होती. तर Baramatiमध्ये शरयू मोटर्समध्ये पोलिसांकडून हे सर्च ऑपरेशन करण्यात आलेलं आहे. या संदर्भात अजित पवार गटाकडून एक तक्रार निवडणूक आयोगात दाखल करण्यात आलेली होती. युगेंद्र पवार यांच्याकडून पैसे वाटप झाल्याची तक्रार करण्यात आली. प्रतिनिधी देवा राखुंडे आपल्याला अधिकची माहिती देणार आहेत. देवा, आपण पाहतोय बारामतीत शरयू मोटर्समध्ये सर्च ऑपरेशन करण्यात आलं, काय अधिकचे अपडेट्स?
ऋतुजा, Baramatiमध्ये काका विरुद्ध पुतण्या ही अतिशय संघर्षाची लढाई होते, आपण ते पाहत आहोत. मात्र जशी ही उद्याची मतदानाची वेळ जवळ येईल तशी त्या निवडणुकीला अधिक रंगत चढताना आपण पाहतोय. मागील 2 दिवसापूर्वीच नटराज नाट्य मंदिर परिसरातून युगेंद्र पवारांकडून पैसे वाटप झाल्याचा आरोप करण्यात आला होता आणि त्यानंतर आता बारामती तालुक्यातील मेडद येथील शरयू मोटार्स ही श्रीनिवास पवार जे युगेंद्र पवार यांचे वडील आहेत यांची प्रायव्हेट कंपनी आहे, त्या ठिकाणावरून देखील मतदारांना पैसे वाटप झाल्याची तक्रार निवडणूक आयोगाकडे अजित पवार गटाकडून दाखल करण्यात आली होती आणि या तक्रारीनंतर निवडणूक आयोगाच्या पथकानं या शरयू मोटार्समध्ये सर्च ऑपरेशन राबवलेलं आहे रात्री. मात्र सर्च ऑपरेशन केल्यानंतर या दोन्ही ठिकाणी सर्च ऑपरेशन राबवण्यात आलं, मात्र तिथं काहीही आढळलं नाही. तशा पद्धतीचं घटनेमध्ये तथ्य नसल्याचं बारामतीचे निवडणूक निर्णय अधिकारी वैभव नावडकर यांनी सांगितलेलं आहे. एकूणच आपण परिस्थिती बघतोय की आरोप प्रत्यारोप होताना दिसत आहेत, मात्र या तक्रारीमध्ये सध्या तरी कुठलं तथ्य नाही असं निवडणूक निर्णय आयोगानं सांगितलेलं आहे. ऋतुजा.
निश्चित देवा, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.